जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ आपण शेतकरी बांधवांसाठी बनवत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महिंद्रा ट्रॅक्टरविषयी माहिती पाहणार आहे. आपण ट्रॅक्टरची किंमत, down payment, RTO charges, GST हे सर्व चार्ज किती लागतील याविषयी माहिती पाहणार आहे. त्याचसोबत आपण या ट्रॅक्टरवरती कमीत कमी किती डाऊन पेमेंट करून महिन्याला किती EMI येईल याविषयी माहिती पाहणार आहे. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, ट्रॅक्टरची माहिती घेऊया. हा ट्रॅक्टर महिंद्राचा युवा टच 415 DI tractor असणार आहे. या ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला इंजन 2500 CCचे मिळेल. त्याचबरोबर या ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला 45 HPची पॉवर मिळेल. त्याचबरोबर या ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला 60 लिटरचा फ्यूल टँक मिळेल. आणि आता आपण ट्रॅक्टरच्या घेरविषयी माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, यामध्ये तुम्हाला 12 घेर रिवर्स आणि 3 फॉरवर्ड मिळेल. या ट्रॅक्टरचा सर्वात चांगला ट्रॅक्टर असे ओळखले जाते. चला तर मग आपण या ट्रॅक्टरची ऑन रोड किंमत आणि यावर तुम्हाला कमीत कमी डाऊन पेमेंट करून महिन्याला किती EMI येईल याविषयी माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, या ट्रॅक्टरची एक शोरूम किंमत आहे 6,50,000 रुपये. याच्यामध्ये GST, insurance, RTO charges add करून या ट्रॅक्टरची ऑन रोड किंमत होते 7 लाख रुपये. जर मित्रांनो, तुम्ही या ट्रॅक्टर घेताना 1 लाख रुपये इतके जरी डाऊन पेमेंट केले तर तुमची लोन अमाऊंट येते 6 लाख रुपये. त्यावर तुम्हाला रेट ऑफ इंटरेस्ट लागतो 9%. तर मित्रांनो, आपण 5 वर्षासाठी महिन्याला किती EMI येईल ते यामध्ये पाहणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही 1 लाख रुपये डाऊन पेमेंट केले तर 5 वर्षासाठी म्हणजे 60 महिन्यासाठी तुम्हाला प्रति महिना 12,444 रुपये इतका EMI येईल. तर मित्रांनो, ही होती महिंद्रा ट्रॅक्टरविषयी माहिती. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या विषयावर आवडेल व कोणत्या गाडीबद्दल आवडेल ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही त्यावर व्हिडिओ नक्की बनवू. अजून कोणत्या ट्रॅक्टरबद्दल माहिती हवी असेल तर ते पण कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.